नमस्कार, तुम्ही पाहत आहात जागृत महाराष्ट्र आणि आता एक महत्त्वाची बातमी रायगड जिल्ह्यातून. पेण तालुक्यातील दूरशेत गावातील ग्रामस्थांचा अखेर संयम सुटला. खडी क्रेशर, दगडी खाणी आणि रोज धावणाऱ्या अवजड डंपरमुळे त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी आज दूरशेत फाटा येथे रस्ता रोको आंदोलन केलं. दूरशेतच्या वरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात दगडखाणी आणि खडी क्रेशर सुरू आहे. परिणामी दिवसेंदिवस डंपरची वर्दळ वाढत चालली आहे. यामुळे गेल्या काही महिन्यामध्ये या मार्गावर अनेक अपघातही झाले. गावकऱ्यांनी याआधीही प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना वेळोवेळी निवेदने दिली, पण कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरत रस्ता रोकोचा मार्ग निवडला. हेच नाही तर दरडग्रस्त भाग असतानाही मोठ्या प्रमाणावर ब्लास्टिंग करून डोंगर फोडला जातोय आणि त्या ठिकाणाहून दगड खडी बाहेर नेली जाते. यामुळे केवळ रस्त्यावरच नव्हे तर संपूर्ण परिसराच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांची स्पष्ट मागणी आहे की आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्या, खडी वाहतूक वेगळ्या मार्गाने वळवावी आणि या खाणीवर त्वरित कारवाई करावी.
आपले सर्व जे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचा प्रश्न हा अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. आपण अनेक वर्ष ही गोष्ट व्यथा ऐकतोय की कशा प्रकारे या रस्त्याची दुरावस्था अवजड वाहनांमुळे झालेली आहे आणि अवजड वाहनं कशामुळे इथे आहेत याची देखील सगळ्यांना कल्पना आहे. इथल्या लोकप्रतिनिधींमुळे देखील याच्यामध्ये अनेक साऱ्या अडचणी आलेल्या आहेत. प्रशासनासोबत लोकप्रतिनिधींची देखील तेवढीच याच्यामध्ये जबाबदारी आहे आणि हे बोलायला मी काही कुठे थांबणार नाहीये. याची जबाबदारी ज्यांची ज्यांची आहे त्यांनी ती घ्यायला हवी आणि हा प्रश्न सोडवून द्यायला हवा.
अ, गेल्या काही दिवसापासून म्हणजे हा तर आधीपासूनच अडचण आहे दुर्शेतकरांची रस्त्याची, पण अ, आम्ही सध्यावरती बोलतो कारण गेल्या काही दिवसांपासून डंपर जे इथं अवैध जे चालतात लोडिंगचे, त्यांना इथं होणाऱ्या अपघातांची संख्या जी आहे संख्या जी आहे ती वाढलेली असून इथल्या वस्तीतील माणसांना चालताना त्रास व्हायला लागलाय, धूळ उडते, चिखल आहे आणि अपघाताची संख्या एवढी झालेली आहे की खूप ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. आणि मग आम्ही जात असताना म्हणजे एक तर शाळेतील पोरं असतील तर त्यांना शाळेत जाताना पिशव्या पायात घालून जावं लागतंय आणि दुसरी तर गेल्या काही दिवसापासून ॲक्सिडेंटचा प्रमाण एवढा झाला आहे आणि पोलीस स्टेशनला गेले असताना पोलीस स्टेशन म्हणतंय की ही हद्द आमच्या हद्दीत येत नाही आमच्या पोलीस स्टेशनमध्ये. मग दुसरे पोलीस आले तर त्यांनी सांगितलं आमच्या हद्दीत येत नाही. मग दुरशेतचा रस्ता नेमका कोणाच्या हद्दीत येतं?
रस्त्यावरती खूप दिवसापासून ढंपर एवढे वेगाने येतात ना आणि एका मागोमाग एक, एका मिनटामागोमाग मि ढंपर येत असतात. लोकांना बाईकवरती थांबावं लागतं, पण ढंपर काय थांबत नाही. ढंपर गेल्यानंतर माणसं जातात. म्हणजे हे रस्ता आहे तो ढ गावकऱ्यांचा नाही आहे, ढंपरवाल्यांचा आहे. कॉन्ट्रॅक्ट ते खाणी कामाचा आहेत, कामगारांचा आहे, त्यांचा आहे की रस्ता गावकऱ्यांचा, हेच कुणाला माहिती होत नाही आहे. गावकरी एवढे त्रस्त झालेले आहेत, पण कोणी बघ बोलायला मागत नाही.
हा जो रस्ता ग्रामीण रस्ता आहे, म्हणजे झेडपी जिल्हा परिषद अंतर्गत रस्ता येतो आहे. ऑलरेडी आम्हाला म्हणजे कायदे माहीत आहेत, परत स्पेशल झेडपीची लोकं आली होती काल, त्यांनी तर क्लिअर केला होता हा झेडपी अंतर्गत रोड आहे, याच्यावरून हेवी व्हेकल व्हेकल चालणार नाही, बरोबर आहे. ते झाल्यानंतर आम्ही सर्वकडे पत्रव्यवहार केले. जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार झाला त्याच्यानंतर इथल्या स्थानिक प्रशासनाला जाग आली. त्यांनी मग आम्हाला मिटिंगसाठी बोलवलं. कालच संध्याकाळी चार वाजता मिटिंगला बोलवलं, ठीक आहे. तेव्हा तिथे आमच्या जे प्रतिनिधी होते गावकरी, त्यांना काही शब्द काय दिला सांगितला होता की फक्त पाच दिवसाची मुदत द्या, पाच दिवसाची मुदत द्या, ते त्यांचा मार्ग निवडतील. पण जेव्हा आता आम्ही आता आंदोलनाला बसलो तेव्हा इथे तहसीलदार आता येऊन गेले इथून, आणि आता ते म्हणतात की कमीत कमी त्यांना महिना द्या. म्हणजे ही दुतोंडी भावना झाली प्रशासनाची.
पेणसह रायगड जिल्ह्यातील अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पहा जागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.